स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः।
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
ओम तिलकं कृत्वा पळीभर पाणी तामणामध्ये सोडा. करो प्रक्षाल्य. पुन्हा उजव्या हाताने 3 वेळा पाणी पिऊन घ्या. चौथ्यांदा पाणी तामणात सोडा. ओम केशवाय नमः स्वाहा.
ओम नारायणाय नमः स्वाहा.
माधवाय नमः स्वाहा.
ओम गोविंदाय नमः.
चौथ्यांदा तामणामध्ये पाणी सोडून द्या. गोविंदाय नमो नमः. पुन्हा हात जोडा. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. या मंत्राचा आपण जप करा. विष्णवे नमः.
मधुसूदनाय नमः. वामनाय नमः. ऋषिकेशाय नमः.
पद्मनाभाय नमः.
दामोदराय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अध्यक्षाय नमः. नारसिंहाय नमः.
वरती एक बातमी जाते की त्यांच्या नगरामध्ये कोणतरी एक संत आलेले आहे आणि ते संत सर्व लोकांच्या समस्या दूर करण्याचं कार्य करतात, जसं स्वामीजी आपले करतात. भरपूर भक्तगण इथे असे आहेत की ज्यांच्या समस्या दूर करण्याचं, समस्येला मार्गदर्शन पूजन करण्याचं भाग्य प्राप्त झालेलं आहे. सर्वांनी हात जोडा. गुरु माऊलींचं मनामध्ये स्मरण करा. गुरुर् ब्रह्मा गुरु मनामध्ये जप करा अथवा प्राणायाम असेल तर प्राणायाम करा. गायत्री मंत्राचा मनामध्ये जप करा. ओम भू ओम स्वः ओम जनः ओम सत्यः
ओम भुवः ओम मः ओम तपः ओम नरेंद्रनाथाय नमः.
ओम नरेंद्र गुरुर्ब्रह्मा गुरुदेव विष्णु गुरुदेवो महेश्वरः.
पवित्रपते पवित्रभूतस्य कामः पुणे तच्चेयम्.
धारणं कृतवाः. पळीभर पाणी उजव्या हातावरून तांबडात सोडा. करो प्रक्षाल्य. पुन्हा उजव्या हातावरती पळीभर पाणी धरून देवा. ओम मा, फक्त पुरुषांनी पळीभर पाणी हातामध्ये घ्या. ओम मानस मंत्रस्य.